संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ यात्रा विशेष. नमस्कार, मी अमिता गावंडे, कबीर न्यूज नेटवर्कसाठी. वारकरी संप्रदायाचे श्रद्धास्थान असलेल्या त्र्यंबकेश्वरमधील संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या यात्रेची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. पाहुयात सविस्तर बातमी. त्र्यंबकेश्वर येथील निवृत्तीनाथ संजीवन समाधीस्थळी केंद्र सरकारच्या पर्यटन विभागामार्फत प्रसाद योजनेतून जीर्णोद्धाराची कामे सुरू होती. यामध्ये 4 मजली बहुउद्देशीय इमारत आणि दर्शनबारीचा समावेश आहे. या कामांसाठी 10 जानेवारीची मुदत देण्यात आली होती. त्यानुसार जवळपास 8 कोटींची कामे आता पूर्ण झाली आहेत. आधी हा सभामंडप RCC मध्ये होणार होता, मात्र वारकरी आणि संस्थांच्या मागणीनुसार तो आता काळ्या पाषाणात साकारला जात आहे. विशेष म्हणजे भाविकांच्या वाढत्या संख्येचा विचार करून हा सभामंडप आता मंदिराच्या चारही बाजूंनी करण्यात येत आहे. या कामाची व्याप्ती 40% वाढल्याने याचा खर्च आता 5.5 कोटींच्या पुढे जाण्याची शक्यता आहे. सध्या दगडी पाषाणातील सभामंडपाचे छताचे काम निधी अभावी अर्धवट स्थितीत आहे. संस्थांच्या अध्यक्षांनी दिलेल्या माहितीनुसार लोकवर्गणीतून निधी उपलब्ध झाल्यास हे काम पूर्ण व्हायला अजून एक महिना लागेल. मात्र भाविकांच्या दर्शनासाठीची व्यवस्था पूर्ण झाली असून यंदाच्या यात्रेत भाविकांना सभामंडपातून दर्शन घेता येईल. यात्रेनिमित्त मंदिर परिसरात स्वच्छता करण्यात आली असून भव्य शामियान्याच्या उभारणीचा शुभारंभही आज करण्यात आला. त्र्यंबकेश्वर नगर परिषदेने शहरातील सर्व मुख्य रस्त्यांवरील खड्डे बुजवून यात्रेकरूंसाठी रस्ते मोकळे केले आहेत. थोडक्यात सांगायचे तर प्रशासकीय आणि संस्थान पातळीवर निवृत्तीनाथ यात्रेची तयारी पूर्ण झाली आहे. निधीची काहीशी अडचण असली तरी भाविकांच्या भक्तीमध्ये कोणतीही उणीव भासणार नाही याची काळजी घेतली जात आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा Kabeer News Network. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.